क्या बात है. अरे काय बाई गाणं म्हणलं, काय बाईच्या पोरी नाचल्या, मला वाटतंय किरण्या किशा सगळ्यांमधल्या पहिलं गाणं म्हणले ना, ह्या तमाशी मालकीन दिसते.
अरे वा वा.
बहुतेक
बहुतेक नका म्हणू दादा, ओ उघडं नागडं भोगलं करून वड्या वड्यानी पळवतेली.
ए का
अरे मालकीने माहिती पहिलं गाणं म्हणलेली तर बाईला बोलवतो, ह्या बोलतो बोलो ए बाई, हा बाई वाड्यात चल ना, वाड्यात ए ओढे घेऊन ते ओढे घेऊन तुला काय भीती मी जावा मी
अरे पण मी तुझी आई आहे.
ऐक
बजाव रे बजाव.
दरबारा चोकोबार धरी
मला नको
चांगला असतं गरमायचं रे.
दे रे
ओ भाऊ ए ह्याला काय झालं? हो
दस रुपये दे,
तुझ्या आईला तुझ्या आता शिक मला कळालं ह्यो डबल गेम आहे ती गतीरोधक पेक्षा हडकं बारकी आहे ती आणि हिथं बॉडी दाखवायला लागलाय वय रे.
पचास दे मग.
काय ग बाई, काय ग पाहिजे रे? होय सारखं हाणून हाणून एक साईड कमी केलीस माझी. फाजील मला सोडून द्या. बाईच्या पर्सनॅलिटीवरनं वाटतंय मंगलाचा इतिहास आहे, तरी त्यांना पत्ता विचारतो. लागतो बरोबर. नमस्कार बाई, मंगलाताई बनसोडे.
नमस्कार. अहो मीच आहे.
वा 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 वा, माफ करा माफ करा, आम्ही तुमची मागे धरण्याची चेष्टा केली. ए नारायणराव, नशीब आपलं ह्या असत्या मंगलाताई. पाया पडा पाया पडा.
ए संजय, अरे तुला समजतं का हराम खोरा? अरे समोर कोण उभं राहिले? पाया पडेल कधी भेटते का? पडलं पाया, पाया पडला हराम खोरा. कळतं का समोर कोण उभं राहिले? हे मधन्या तो हराम खोरा पडला पाया, पाया पड म्हणतोय ना. किरण्या पाया पड.
नमस्कार
किरण्या पाया पड.
नमस्कार.
तुझ्या आईला तुझ्या स्टाईल मध्ये पाया पडतो, स्टाईल मध्ये पाया पडतो. अरे कोणत्या व्यक्तीचा पाया पडतो कळतं का तुला? नालायक हराम खोरा. ए त्याला काटत घे माग, त्याला काटत घे.
तुला उसात घेतो, पहिले तू पाया पड.
कोण नाही मगाशी पडलो की
पाया पडे, पड पाया पड. डोळे तर वाचतो, हात खाली घे, हात खाली घे, डोळे वाचू नको. एका झापड डोळे वाचतो का? डोळे काढून गोट्या खेळेल. काय पाहतो, काय काय पाहतो, काय पाड पाड बाया हरामखोर कान पण.
तुझ्या आईला तुझ्या तुझ्या आईला तुझ्या त्याच्या जॉईंटवर हा नाही सोडून माझ्या सेंटर बोलताव लात घातली आहेस. बरं बाई, तुमचा परिचय आम्हाला सांगितला, आता अजून कोण आहे?
अहो माझ्या मुली आहेत ना.
कोणी काही नाही, काही नाही. मंजू का कोण? नागराज मंजू आहे.
कशाला आलं इकडे?
इकडे कशाला आलीस?
हे माझा मागच्या जन्मीचा हिरो.
काय हिरो? तुझ्या मागच्या जन्मीचा हिरो यो हे लगा सांगायचं नाही मला.
कान पडाले.
काय
कशाचा हिरो रे? हिच्यापेक्षा माझी रीना मला भारी.
आला का एवढा तुला चान्स देते पोरगी, तरी तू नाही म्हणतोयस. नको. वन टू थ्री स्टार्ट. ये नाही तर कोण दे, बोल बोल रॉकी, ये नाही तर कोण दे. तू तर काय डोक्यावर पडलीस? एवढा चांगला हिरो असताना येड झाल्याच्या नादी लागलीस. वन वन सम रतन डन पडन ह्याच्या आईचा फोदरा.
नेमका बरा फोदरच काढतोस काय?
ए अरे डुप्लिकेट गेल्या, ओरिजिनल आली.
काय सांगतोस?
अब तो ये पुष्पा झुकेगा साला.
माझ्या आवडत्या रसिक बंधूंना माझा नमस्कार आहे. हे दुसरं वर्ष आहे, तुम्हा सर्वांचं पायाचं दर्शन आम्हाला घडलं आहे. दोन्ही वर्षाला आपण बहुसंख्येने आश्रय दिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मी आभार मानते आहे. त्याचप्रमाणे या गावचे ग्रामस्थ मंडळी, कार्यकर्ते, त्यांनी देखील आम्हाला गेल्या वर्षापासून पुष्कळ सहकार्य केलं आहे आणि चालू वर्षी देखील आम्हाला पुष्कळ सहकार्य केलं आहे. त्या सर्वांचे देखील मी आभार मानते. एक दोन मिनिटं मी आपला वेळ घेते की आपल्याला माहिती आहे की हा तमाशा म्हटल्यानंतर ही पाचवी पिढी होत आली आहे तमाशाची. पाच पिढ्या होऊन आज रसिकांची आज ताकद आम्ही सेवा केली. आमच्या तमाशाची पहिली पिढी होती माझा पंजोबा नारायण पुढे नारायणगावकर, त्यानंतर माझे आजोबा भाऊ नारायणगावकर, त्यानंतर माझी आई विटा भाऊमांग नारायणगावकर, त्यानंतर मी आणि माझ्यानंतर आता माझा मुलगा हा तमाशा चालवत आहे. आज रसिकांची तो पण सेवा करतो. अशी पाच पिढ्या होऊन गेल्या, तुमची सेवा केली आहे. आमच्या खानदानीमध्ये तिसऱ्यांदा राष्ट्रपती पुरस्कार मिळाला आहे.